आता बातमी आहे अकोल्यातून. तर अकोल्यातल्या शालेय पोषण आहारच्या मसाल्यामध्ये चक्क मसाल्याच्या सील पॅकेटमध्ये मृत पाल आढळलेली आहे. हा प्रकार घडला आहे akola जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यातल्या जिल्हा परिषदच्या तळेगाव येथील शाळेमध्ये. तर मृतपाल आढळल्याचा मुद्दा हा akola जिल्हा परिषदच्या सर्वसाधारण सभेमध्ये प्रचंड गाजलाय. सत्ताधारी वंचितचे जिल्हा परिषद सदस्य राम गव्हाणकर यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. तर जिल्ह्यामध्ये पुरवठा केलेला शालेय पोषण पुरवठा परत बोलवून घ्या आणि तत्काळ जिल्ह्यामधील शालेय पोषण आहार थांबवण्यात यावा अशा मागण्या गव्हाणकरांनी सभागृहामध्ये केल्या आहे. तर संपूर्ण प्रकरणाची चौकशी केल्या जात आहे आणि शालेय पोषण आहार मसाला पुरवठा करणाऱ्या प्रॉडक्टला ब्लॅकलिस्ट करण्यात येणार असल्याचा अहवाल पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी सभागृहामध्ये दिली आहे.